माझं नाव पृथ्वीराज रामचंद्र सिरसाट. मी आज गचक अंधारी या पाठावरून गोष्ट सादर करत आहे. सदा दोन जोडगाव एका गावात दोन जोडपे राहत होते. सदा आणि सकू नावाचे त्यांना एक मुलगा होता, गज्या. त्यांना एक मुलगा होता गज्या. त्यांचा व्यवसाय मडकी बनवायचा होता. तो बाजारला जायचा, वडकीच्या घरी त्याचे मडके उरलेले तिथं शेजारच्या वडकीच्या घरी ठायचा आणि त्याच्या गाड्यावर वापस यायचा. एका दिवशी रात्र होती, पाऊस पडत होता, विजा कडकड करत होत्या. वाघ आला आणि इकडे तिकडे जागा पाहू लागला आणि मग तो सदाच्या घरातील मागती भिंतीकडे गेला आणि बोलला, सकाळ होत नाही, सकाळी तसं पण मी इथून चालला जाईल. आणि सकू भाकरी ठोकत होती आणि गजा खाटीवर झोपला होता. खाटीवर झोपला होता आणि सदा चप्पलच घालतात तितक्यात तितक्याच गजा खाटावरून उडी मारत त्याच्या सदाजवळ आला आणि म्हणला, मी येतो, मी येतो, मी येतो. मग सदा घरात येतो आणि बोलतो, तरी बोलला असं असू द्या, काय होत नाही, मी येतो, मी येतो, मी येतो. तरी लांडगा असेल, तुला उचलून नेलं तर नेऊ द्या मग, काय होत नाही. तरी वाघ असतो, तुला खाल्लं तर मला खाणार नाही, तुम्हाला काय सोडणार आहे तो? हे बाबा. लगेच तो म्हणतो, जंगलात तुला गचकंदारी भेटली तर तेव्हा मला नको सांगू गो. गचकंदारी होय, तुला माहित नाही, वाघाला पण एकाच घासात खाते ती. मग तो आईजवळ पळत म्हणतो, मी येत नाही, मी येत नाही, मी येत नाही. आणि या सर्व गोष्टी भिंतीतला मागला वाघ ऐकत होता. आणि सदा त्याचा गाढवाला जागेला सोडलेलं होतं, त्याला पाहू लागला, इकडे बघ, तिकडे बघ, ह्या गलीत जाय, त्या गलीत जाय. आणि मग तो त्याच्या घराच्या मागती भिंतीवर पोहोचला आणि तिथे वाघ होता. त्याला वाटलं हा माझा गाढवा आहे. त्याचा कान ताणला आणि त्याला घेतलं आणि त्याच्यावर बसला. आणि त्याला वाटलं ही गचकंदारी हाय. वाघाला असं वाटलं की गचकंदारी हाय. मग तो चालतो, वाघ फास्ट चालत होता. त्याला वाटलं आज गाढवानं काय बी खाल्लं, लय फास्ट चालू राहिला, लय फास्ट चालू राहिला. मग जातो, त्याला पिवळा कलर दिसतो आणि त्याच्यावर काळे कलरचे पट्टे दिसतात. तो बोलतो, गाढवाचा पिवळा कलर आणि त्याच्यावर काळे चट्टे, बापरे, गाढवाचा राखाडी कलर असतो. त्याला आता जीव घाबरू लागला आणि बोलला, अरे देवा, काय बुद्धी दिली तुम्ही मला, गाढवाला समजून वाघावर बसलो मी तर. तर मग तो त्याला घाम फुटू लागला आणि वाघ बोलला, त्याला घाम फुटू लागला आणि तो घाम वाघाच्या पाठीवर पडला. आणि वाघ बोलला, सदा का मला गचकंदारी का मला पाण्यामध्ये भिजू भिजू खाणार आहे? त्याचा जीव घाबरायला लागला आणि सदा पण खूपच कापत होता. मग तो त्याला वड्याचं झाड दिसतं आणि तो बोलतो, आता हा रस्ता इकडूनच जातो, या वड्याच्या झाडावर चढावा लागेल, तेव्हाच माझा जीव वाचेल. मग तो जसं तसं पण तिकडून जात होता. पटकन तो पाण्यावर चढतो आणि झाडावर बसतो आणि वाघ पळत पळत जातो आणि म्हणतो, आज माझा जीव वाचला बाबा, नाही मला खाल्लाच असतं.
Very good.